Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीत चंदन तस्करी करण्यासाठी आणलेल्या एकाच टन चंदनाचे लाकूड व टेम्पोसह केले जेरबंद. दिनांक 31/1/2022 रोजी सुमारे 2:30 वाजता कारवाई करणारे अधिकारी आणि कर्मचारी माननीय पोलीस अधीक्षक श्री दक्षित गोडाम यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा दुबले, अशोक विरकर, SDO Miraj, सह पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस, पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे पाटील, पोहिन खाडे, सफोपी सुभाष पाटील, उदय कुलकर्णी, सलीम शेख, पोहेकॉ 551, सचिन कुंभार 2057, थेंबरे 1583, चंद्रकांत गायकवाड 1700, झांबरे पोणा 1820, रिसर्च स्वामी पोणा 1261, सूरज पाटील 1850, अभिजित पाटील पोशी 1857, अमोल आवळे पोशी 213, गणेश कोडेकर पोशी 883, प्रशांत पुजारी पोशी 2600, बाळासाहेब निळे. मुद्देमाल जप्त केला 2,45,85,000 रुपये. एकूण 32 नग लाल रंगाचे रक्तचंदनाच्या लाकडाचे ओडघे वजन 983 किलो 400 ग्रॅम. एक निळे पिवळ्या रंगाचा टाटा कंपनीचा 407 मॉडेलचा टेम्पो, त्याचा RTO क्रमांक KA +13 6900. वरील विवरणप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक श्री दीक्षित गेडाम, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा दुबले मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अशोक विरकर, पोलीस निरीक्षक श्री संजयराव गायकवाड, शाखा सांगली यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठीचे आदेश दिले होते. त्याचप्रमाणे आज रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सोपी श्री फडणवीस यांना बातमी दरम्यान मिळाली. बातमी मिळताच टेम्पो क्रमांक KA 13 6900 मधून कर्नाटक येथून कोल्हापूर येथे चंदन लाकडाची वाहतूक होणार आहे अशी माहिती त्यांना मिळाली. या बातमीची हकीकत सांगितली. त्यानंतर सोपीन श्री फडणवीस यांनी वनक्षेत्रपाल युवराज पाटील यांना पोलीस ठाण्या पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, सुभाष पाटील कुलकर्णी, सलीम शेख पोहकॉन 1583, गायकवाड 551, कुंभार पोणा 1618, स्वामी 1850, अभिजित पाटील पोणा 1261, पोशी 1857, आवेळ पोशी 213, कोळेकर पोशी 883, पुजारी अशांना पोलीस ठाण्यात बोलावून बातमीची हकीकत सांगितली. पोलीस स्टाफ व वनक्षेत्रपालन यांच्यासह कोल्हापूर रोड जकात नाका येथे वाहनाची तपासणी करीत असताना उड्डाणपूलच्या दिशेने एक टेम्पो आल्याचे दिसले. त्यांना थांबवून टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये लाल रंगाच्या चंदनाच्या लाकडाचे ओळके 33 नग असल्याचे दिसले. टेम्पो चालकास त्याचे नाव गाव विचारता त्यांचे नाव वासिन इमायत उल्ला खान, राहणार 108-1, अंतीरहवळी, तालुका अणिकील, जिल्हा बँगलोर, राज्य कर्नाटक, पिनकोड 560105 असे सांगितले. त्याच्या ताब्यातील गाडीसह साहित्याबाबत विचारणा केली असता प्रथम त्याने उघडाउघडीचे उत्तर दिले. उडाउडीचे उत्तर दिले असता त्यानंतर पंचनामा सक्षम गाडीतील साहित्याची खात्री केली असता त्यामध्ये लाल रंगाच्या लाकडाचे ओळके असल्याचे दिसून आले. या ओळक्याबाबत चालकाकडे विचारले असता चौकशी केली, त्याने ते लाकडे लाल चंदनाची असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे कायदेशीर वाहतुकीचा परवानाबाबत विचारले असता त्याने त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. त्यानंतर वनक्षेत्रपालन युवराज पाटील यांनी खात्रीकरिता लाकडाचे आकडे रक्तचंदन असल्याचे सांगितले. म्हणून चालकास चंदन लाकडे कोणाची आहेत असे विचारण्यात आले. त्याने सदर चंदनाची लाकडे शहबाज व बँगलोर यांच्या मालकीचे असल्याचे सांगितले व ती लाकडे कोल्हापूर येथे घेऊन जाण्यास सांगितले होते. रक्तचंदनाचे 32 ओघळ्याचे एकूण वजन 983 किलो 400 ग्रॅम वजनाचे एकूण 2,45,85,000 रुपये टन 10 करोड रुपये असा एकूण 2,55,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल वनक्षेत्रपालन युवराज पाटील यांनी सोपिन फडणवीस यांच्या उपस्थितीत सविस्तर पंचनाम्यासह जप्त करून ताब्यात घेतला आहे. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री दीक्षित गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली सोपिन श्री अविराज फडणवीस हे करीत आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा vishwa24 news.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.